काय रे सोने, चांगलं काम चालू आहे तुझं.
हा हा आत्ता गेले.
काय केलं? एकच गमिली भरली काय आतापर्यंत?
हा हे काय इकडे मुरुम टाकायचा.
बाबा तुला कामाला लावलंय मी, पण बोबाटा करू नको त्या नंदनीसारखा.
हा नाही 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 आता नाही नाही
हा काय मी फक्त दोनच हजार रुपये दिले होते तुला. जर उद्या म्हणलं कोणी तर चार एक हजार रुपये देत होतो, तू बोबाटा करायला लागशील नाही ना?
नाही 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 हा
नक्कीच का? जरा व्यवस्थित काम करीत जा.
बरं बरं हा हा
हा मला पण तुझं भेवच वाटतंय बाबा आता.
नाही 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 बरं बरं हा
काय नाही, येऊ का मग मी? तू चांगलं काम कर. हा.
आयला सोन्याच्या सूर्यकाकडं कामाला लागला काय काय ना. तिने एक काळी आहे ना जमिनीला माई बांधावरून लय जिरावलेली आहे. तिची मला जिरावच लागणार आहे जरा. सोन्या इकडे ये.
बोला.
काय करतो इथं?
ते मुरुम भरायचं आहे.
इकडं कामाला आहे काय त्या सूर्यकाकडं?
हा
हा मग ते वावरात नाही का?
नाही नाही
वावरात मग वावरात जरी नसला ना तुझ्या वावरात लय तांबाटी आणि कोबून लय दिसतंय.
नाही वावरत नाही मी.
तू काय करीत जा, कंपाऊंड उडी मारून जायचं, भरायचे कॅरेट आणि मला आणून दे.
हां हां
म्हणून बाजारात आहे ना भाव वाढलेला आहे, मला काय काम नाही, मी जातो इकायला, माझं माळ संपलंय, माळ चालू ठेवावं लागत मग गिराईक तसे तुटत आहे. हां तुला आहे ना पाच पाच हजार रुपये देईन मी रोज,
येईन का पण?
तू आणून द्यायचं मला मग माळ, मी देतो तुला पाच पाच हजार. इ- इथं काय तुला देत असान पाच सहाशे रुपये किती देते
नक्की पाचशे घेते.
रोजचे?
हा रोजची.
हां देशील ना मग भाजीपाला आणून
हा हा चाल.
पाच पाच सहा सहा दहा दहा काय कंपाऊंडवर उडी मारून तो आणायचे ग.
हे हाणाय का नाही का आपल्याला बघितलं तर
कस काय बघा आणि गपचीप आणायचे तो.
बरं हा नाही नाही हा
हा आणि सांगू नको तिला. जाऊ का मग? तिला काही सांगू नको, मी भेटलो म्हणून सांगू नको.
बरं बरं चालेल.
सुट्टी झाली का कॅरेट घ्यायचे आणि भरून आणून मला फोन कर.
हां बरं बरं हा
हा माझा नंबर तर आहे तो इकडं.
चला.
जाऊ का मग?
हा आईला बरं झाले ते आले पाच हजार रुपये रोज म्हणलं. मग हे काम सोडून जाऊन सुट्टी केलं आणि झाले ना पंपा उडी खाऊन आणि देऊ. बरं झालं पाच हजार रुपये घेतो आपण, एवढे मोरून टाकू आणि करतो घर.
अरे काय म्हणे भाजीपाला चालू केलं काय?
हा भाजीपाला गेला नाही गेले पण इकडे कामाला होता म्हणून भाजीपाला गेले.
हं. हं.
तू कुठं चालला खोरं घेऊन गंबेले आणि पळतात?
हा. मी कांद्यातलं पाणी काढायला गेलतो. पाणी काढायला पाणी कांद्यातलं पाऊस लय झाला ना.
हा हा नाही नाही गाडी चाल की रे मालकीची आहे ना.
हे भाजीपाला चालू केला काय? हां
आणि चार छापा गेला आणि थोडं राहिली शे संटी भाऊला चालली.
हा ठीक आहे मग.
हा आणि कोणाला सांगू नको. हा ठीक आहे.
झालं का काम?
हो काम झाले.
हा का?
आता निवांत आहे का?
हा मग
सरपंचाने आपलं सगळं चांगलं व्यवस्थित करून दिले.
मिटवलं म्हणून तरी बोलायला लागलो, नाही तर तुमचं तोंड इकडं आणि माझं तोंड इकडं.
हा नाही तर काय, हा मग काय आपले वादावाद मिटत नव्हते कवर बी.
हा
बरं काय म्हणणं आहे तुमचं आता?
काय नाही, चाललंय व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित चाललंय का?
हा तर माझ्या इथं ठेवलेलं गडी तुमच्या इथं आहे ना वाटतं आता?
हो माझ्या शेत आहे खूप.
चांगलं काम करतो काय?
हा त्या आता हे तर काय इथं मुरुम उचलला थोडाफार आणि बरं आहे कामाला चांगला आहे, पण जरा लबाडाच वाटतोय हो.
हा हा ना. लबाड नाही ते हो, त्याला कळतच नाही एखाद्याने काय म्हणलं ना तेच भुंगा डोक्यात राहत.
हम्म. मला तर असं वाटतंय आता नेमकं त्याचं काय चाललंय काय कळतच नाही. आबाळ बी फुल भरून आलंय नेमकं, या आता पाऊस येतोय वाटतं.
आणि लय पाऊस आलाय आता, काय पावसाचे दिवस म्हणलं पावसाचे आहे ना
मग आता कसं करा? हा पाऊस तर येणारच आहे आपल्याकडं.
हो तुमच्याकडे सोनं ना कामाला तिने ना खूप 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 चालवला होता मी आता.
हा बरं बरं आता एक काम कर, तू जाय, मी पाहते त्याचा बेत कसा पाहायचा आहे ती.
हा तुम्हाला संतोष भाऊ चालवले.
हा तू जाय, मी येतेच तुझ्या मागं, जा जा तू.
बाई. म्हणजे तुमचं वावरातला भाजीपाला विकायला नेतो काय तो?
पाहिलं का आता त्यांनी बिझनेस चालू केलाय माझ्या वावरात, माझ्या वावरातलं सगळे हा कोबी फ्लावर आख्या गोष्टी, आणि म्हण की त्याने बिझनेस चालू केलाय.
हा आणि तुम्हाला नाही माहिती काय?
आता या गोष्टी पटतात का नाही ना बाई, मला माहितच नाही. चला तरी आपण बघू, आबाळ आले.
पण
हा चला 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 पटकन.
हा चला चला.
काय आता मी सरपंचाला बोलून घेतलं, या पोराचं मला काहीच कळना बाई. आता खूप फ्लावरचा धंदा चालू केला यांनी, म्हणलं अरे माझ्या शेतीत कामाला ठेवलाय आणि यांनी पळापळीचे धंदे चालू केले. सरपंच साहेब आता कसं काय करावं, माझं तर डोकंच चालना.
काय सुरू आहे का बाई?
ते पोरग तिकडून असं ते दगाबाजी केली मला.
काय झालं झालं काय नीट सांगा मला.
नेमकं त्याने काय केलं, सोन्याने या त्या ह्यांच्याकडे कामाला होता आधी, तो तो माझ्याकडे कामाला लावून घेतला मी.
कोणी त्यांनी काय केलं? कोणता सोन्या तू ठेवलं का आता कामाला?
हा माझ्याकडे कामाला लावून घेतला ना त्याने फ्लावर कोबी द्यायचं काम चालू केलं आणि म्हणतो मी व्यवसाय चालू केलाय, मला सांगितलंय म्हणे एक जणाने आता.
बर, असं का?
हो हा व्यवसाय चालू केला म्हणे माझ्या शेतातून विकतो ह्याच्यामध्ये बाजारामध्ये विकतो.
व्यवसाय म्हणजे कुठून नेतो आणि विकितो कोणला? बाजारात विकितो?
हो
आणि तू त्याला म्हणली नाही काही?
काय माझं अजून त्याचं त्याचं माझं बोलणंच नाही झालं. मला तुमच्या कानावर घाला.
आणि तुला कोणी सांगितलंय
मला त्या त्यांचे ते दो एक मित्र आहे त्याच्यावाला त्यांनी सांगितलेलं आहे.
असं का?
हो
अरे ते बघ ते बघ आला आवाज आहे. ए सोन्या इकडे घ्या.
ए सोन्या सोन्या इकडे.
आता काय करायचं?
आता डोक्या हनू हनू घ्यावा का असल्या कामगार आहे पुढं.
आता बंद करून टाका.
मग आता बंदच करावं लागन, पण दुसऱ्यांच्या इथं असं करू नको.
तो त्याची काय खोड जाते काय?
हा आता जहान पाच हजार रुपये वाढव भेटले की चालला.
हा सोन्या तुला काही समजतं का?
हा हा दिले दिली पाच हजार गेले,
पैसे दिले का त्याने? किती?
बघा जाऊ दे आता त्याच्यावर
शेवट तारीख गेली, शेवट
हा
आयुष्यभर खा पाच हजारावर.
दिले तुम्ही आता.
राजाला कामावर बंद करून टाका.
नाही बंद झाला आता तो, तो आता बंद झाला, बंदच झाला डायरेक्ट.
ह्यो सांगकाम्या गडी आहे, म्हणजे ज्याच्या इथं कामाला राहतो ना त्याच्याच कुदबे घालतो, कळी लावतो.
हा त्याच्याच कुदबे करतो, शेजाऱ्याचे भांडणं लावून देतो. हे आता काय चांगली गोष्ट आहे का?
सोन्या कसं व्हायचं?
तुला बायको भेटेल काय शनी?
नाही नाही.
आहे का तेच म्हणतो नाही भेटायची.
आता नीट राहिला असता माम <laughs> नीट राहिला असता मामा तर त्याला सोयरीक चांगली पाहिली नाही.
काय करायचं आता? काय ह्यो सांगकाम्या गडी आहे, म्हणजे ज्याच्या इथं कामाला राहतो ना त्याच्याच कुदबे घालतो, कळी लावतो.
बंद झाला आता तो. तो आता बंद झाला, बंदच झाला डायरेक्ट. हा, त्याच्याच कुदबे करतो, शेजाऱ्याचे भांडणं लावून देतो. हे आता काय चांगली गोष्ट आहे का?
सोन्या कसं व्हायचं? तुला बायको भेटेल काय शनी?
सरपंच तो असंच करतोय, कसं काय करावं त्याचं?
आता काय याला पर्याय फक्त तुम्ही कामावर बंद करून टाकणे.
मग आता बंद तर करणारच आहेत.
जाय भाऊ, तुझ्या घरी शेळ्या मेंढ्या आहेत ना त्याच वळ.
हा,
हा हा काय कुठं कामाला राहू नको, ज्याच्या इथं कामाला राहतो त्याच हे करतोय.
मग काय,
शेतच जर कुंपण खायला लागलं आणि तसं नाही कुंपणच जर शेत खायला लागलं तर करायचं काय?
मग कसं करायचं? आता अवघडच झाले सर.
कामाला ठेवला गडी.
हा, तो लागला पळवापळवी करायला.
हम्म हा
हा, पाच हजार रुपये भेटले, दहा हजार रुपये भेटले.
सोन्या मीच सांगतोय त्यांना कामावर नको आता तुला.
हा
हा तू कुठंच कामाला नको राहू, कुठंच सोयी तर राही ना. हा लग्न करायचं ना कधी?
हा नंतर
आता होईल लग्न तुझं, सगळीकडे बोबाटा झाला तुझ्या नावाचा. सरपंच कसे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचे सांगा बरं?
नाही अवघड आहे. याला आहे ना कुणीच कामाला अख्ख्या गावात मी सांगणार आहे. हा सगळ्या गावात याचा त्याला आणि त्याचा त्याला आणि याचा माल त्याला विकतो आणि कोणाच्या कळी लावतो आणि कोणाचे काय भांडण काय तारा.
आणि पहिल्या स्टार्टिंगला तुम्हीच निरोप दिला, अवघड झालं.
सोन्या काय म्हणतो मी, काय त्याला आता बोलायचे ते आणून
हा
आता ते काय आपण काही म्हणलं तरी बी हा हा लोक येतात बोलतेत.
मारून उपयोग नाही. जाऊ द्या मोरे, तू <laughs> याला बंद कर पहिलं, मी जातो, माझा डोकं आउट आहे. सोन्या ते तू तुझी मालकी, मी चाललो, मी नाही करणार.
अहो सरपंच एवढा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, डायरेक्ट बंद करू का याला?
मी ते बंद करा नाही तर ठेवा, मला काही घेणार नाही. हे ते सोन्या तुम्ही.
आता कसं करावं बरं? हे बाबा सोन्या, आता तू करायचं बरं, आता सांग बरं.
बघा ना तुमच्या इथं
नाही आता एक काम कर, तू आता कामावरच राहू नको. हा, तू आता ह्याची त्याला त्याची त्याला चांगलं तुझं चालू होतं, तू सगळं बंद केलं नाहीस काय नाहीस, तुझे कारस्थानं चालू वाढीतच राहिलास, त्याच्यामुळे आता जाऊ दे मामा. आता
हो, मला आहे का काम तुमच्याकडं?
काम का काम आहे बाई, आता ह्यो ह्याला सोन्याला काढून टाकले, ह्यो असं ज्याची त्याला याची त्याला करायला.
हा, तुमचं प- हा
बरं झालं तुम्ही मला सांगितलं म्हणून सगळ्या गोष्टी माहीत झाल्या.
हा, मग मी येईन कामाला.
हा, हे पोरगा असं करताय, आता कसं करायचं बरं सांगा बरं.
त्याला बघा, मग मी कामाला इमानदारीने काम करेन, मी येईन कामाला.
हा,
तो मुळे झालं का असे केले मा
आता मला काय माहिती, जाताना पहिलं होतं म्हणून मी म्हणलो तुला.
कोणी एक सांगितलं तुला इकडे?
नाही मला येतो, मला तो जाताना मी पहिलं होतं खूप म्हणून म्हणलो होतो.
आता मला काम काढून दिलं ना, आता तुला काम ठेवलं तिथे.
म्हणजे आता तू
हा, आता मी इमानदारीने काम करणार.
मग तू असं इमानदारीने काम करायचं ना. दोघांनी जरी का आता ह्या बाई एवढी मोठी शेती माझी, माझ्याच्याने काय हँडल होत नाही अख्खी शेती. मग तू जरी इमानदारीने काम केलं असतं आणि ह्यानी मला सांगितलं नसतं तर या गोष्टी माहीत झाल्या नसत्या.
मला माहित नाही पण मला रोज
झाल्या असत्या का? नसत्या माहिती झाल्या. तुझ्या कारस्थानं मला माहीत झाल्या, त्याच्यामुळे मी यांना कामावर ठेवून घेणार आहे. हा, मग आता काय करणार आहे? जरी दुसरीकडे तू कामाला गेला तर अशा गोष्टी करू नको. शेवटी आयुष्याचा प्रश्न राहतो. इमानदारीने एखाद्याच्या मालकाच्या इथं जर आपण त्याची भाकर खात असलो, त्याच्या भाकरीला जागायचं आपण की बाबा आपल्यासाठी करतोय ह्यो काहीतरी म्हणून. मग आता ह्या अशा गोष्टी व्हावा नाही म्हणून सांगते. हा, दुसरीकडे कामाला गेलास तर टिकून राहा. आता हे तुम्ही एक काम करा, हा तुम्ही व्यवस्थित काम करा.
हा, मी तुमचे काम करेन. हा
हा.
हा, मग मी रोज संध्याकाळी दारू पितो आपण. तुम्ही मला हा मग म्हणजे तुम्ही मला रोजचे शंभर रुपये द्यायचे.
दारू पितो? आणि आता दारू कोण आणून देईन? हा, शंभर रुपयावर हिरबळ काम करता का?
नाही नाही, मग बाकीचे पैसे नंतर मग.
हा, नंतर किती पैसे?
काय तुम्हाला द्यायचे द्या.
हा बाय, सोन्याला मी पाचशे रुपये रोज देत होते, तर मग चारशे रुपये रोज तुम्हाला देईन, एक बाटलीला तुम्ही आपले शंभर रुपये तुम्ही खर्चायचे.
हा. हा, ठीक आहे, चालेल.
हा, चालन का?
हम्म.
हो, मग जाऊ द्या, सकाळी लवकर या.
हा, सकाळी. हा, ठीक आहे.
हा, मी माझं काम बघते आता.
हा, ठीक.
सोन्या, आता तू परत कामाला यायचं नाही, चल फुटा आता, इथं थांबूच नको.
बरं बरं.
तुझा चेहरा सगळं बघायचा नाही मला.
बरं बरं.
हा, जा मग.
हा.
तुम्ही सकाळी कामाला या.
हा, सकाळ सकाळी येईन मी.
हा, जा मग.
हा, ठीक आहे. हम्म.
माझे काम मला उरकून देण्यात लय अवघड केलं. कसे माणसं ठेवावं आणि कसे नाही कामाला, नको नको झालं. एक तर हे पावसा पाण्याचे दिवस रे, पा टमाटे सडायला लागलेत, काय करावं करावं आणि काय नाही असं सुचायला. चला आता मीच जाते, घरचं काम बघून घेते.